तर गाईज स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी एक घर घेऊन आलो आहे, आम्ले प्लॉट, नीलकंठ शाळेच्या मागे. 1200 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, 900 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे गाईज. असे 5 रूम आहे असे ह्या घरामध्ये, फक्त 25 लाखमध्ये. तर चला गाईज आपण घर बघू कसं आहे तर आतमधून. तर चला, घराला असं मजबूत असं गेट वगैरे पण आहे आणि ह्या परिसर आहे ओपन असं. आणि इथे रूम यांनी भाड्याने दिलेलं आहे, असं व्यवस्थित असं भाडं पण येते. इथे किचन आहे, हॉल आहे असं आतमध्ये. अशा खाली 3 रूम आहे, खाली 3 आहे की 4 आहे, खाली 3 रूम आहे, बेडरूम, किचन, हॉल असे. आता सध्या भाडेकरू असं हे बाहेर गेल्यामुळे लॉक आहे घराला, आतमधून दाखवू शकणार नाही. हा तसं. आणि इथे संडास बाथरूम आहे, असं वॉशिंग एरिया पण आहे व्यवस्थित सगळं. हे बघू शकता, पायऱ्या पण आहे. आणि हा असा समोर स्पेस आहे, हा असा व्यवस्थित असा स्पेस आहे. तर चला वरती जाऊ आपण, ह्या पायऱ्या आहे सगळं. आणि इथे समोर संडास बाथरूम अजून आहे, वरच्या साठी सेपरेट असं संडास बाथरूम आहे हे असं. आणि हे बघा बाजूला अजून स्पेस आहे, इथे आपण अजून एक रूम काढायची असेल तर काढू शकतो, अशी मोठी एक रूम काढू शकतो. आणि इथे एक रूम आहे अजून, ही भाड्याने दिलेली आहे त्यांनी, हे बघू शकता. अशी ही वरची रूम आहे, हे भाड्याने दिलेली आहे, बघू शकता. अशी बाजूचे लोकेशन बघून घ्या. ही नीलकंठ शाळा आहे, नीलकंठ शाळा. आणि तो तिथून जो गेला आहे तो भातकुली रोड आहे. आणि इथे ते HUPMचं हे आहे, HUPM आहे ते. अशी ही लोकेशन आहे, असं प्राईम लोकेशनवर हे घर आहे, बघू शकता. आजूबाजूचे घरं वगैरे सगळं परिसर असं. इथे आपण जिथे उभं आहे तिथे अजून एक रूम काढायची असेल तर रूम पण निघू शकते. ही शाळा आहे मागची, नीलकंठ शाळा असं हे आहे. तर चला गाईज आपण आता खाली जाऊ आणि तुमचा किंमत काय ठेवली आहे घराची ते वगैरे सांगतो मी तुम्हाला खाली. काही जसं हे घर होतं, तुम्हाला आता प्लॉटची साईज सांगतो. 1200 स्क्वेअर फूटमध्ये हे प्लॉट आहे आणि 900चं बांधकाम आहे. आणि फक्त याची किंमत ठेवलेली आहे 25 लाख रुपये. आणि याचा ॲड्रेस सांगतो, आम्ले प्लॉट, आमले प्लॉटमध्ये हा घर आहे, नीलकंठ शाळेच्या मागे. आणि आजूबाजूचे लोकेशन बघू शकता, अशी हे लोकेशन आहे आजूबाजूला, असं हे लोकेशन आहे, हे बाजूबाजूचा परिसर आहे हा आणि हे घर आहे. तर चला ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं तुमच्याशी नवीन नवीन आम्ही तुमचं प्रॉपर्टी घेऊन येत राहील. Okay bye guys.